ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भैरेवाडीतून राजू शेट्टींना ऐंशी टक्के मताधिक्य देण्याचा निर्धार. भैरेवाडी तालुका शिरोळ येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ बिरदेव मंदिर येथे श्रीफळ वाढवून येथील प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भैरेवाडीतून ऐंशी टक्के मताधिक्य देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
भैरेवाडी या गावामध्ये झालेला असताना या येथील भैरेवाडी गावातील लोकांचा उत्साह पाहता त्या सगळ्या तरुण पोरांनी देखील आता मनामध्ये ठरवलेलं आहे की सात तारखेला शिट्टी हे बटनच दाबायचं आहे. आणि इथल्या लोकांनी मला या ठिकाणी आल्यानंतर असा विश्वास दिलेला आहे की गावातून जवळपास ऐंशी टक्के मतदान फक्त हे राजू शेट्टी साहेबांनाच येईल आणि राजू शेट्टी साहेबांची शिट्टी ही प्रचंड मताने निवडून येईल अशा पद्धतीचं अभिवचन या गावाने आम्हाला दिलेलं आहे. आणि आम्हाला या गावावरती प्रचंड असा विश्वास आहे. आजपर्यंत चळवळीच्या पाठीमागे राहणारं हे गाव आहे. या निवडणुकीत देखील मोठ्या ताकदीनं भैरेवाडी गाव हे राजू शेट्टी साहेबांच्या बाजूने राहील अशा पद्धतीचा विश्वास आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचाराचा शुभारंभ येथे करण्यात आला. यावेळी स्वाभिमानीचे युवा नेते तानाजी वठारे बोलताना म्हणाले, राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वच अर्पिले असून शेतकऱ्यांचा नेता म्हणून त्यांना देशात पाहिलं जातं. शेतकऱ्यांच्या सर्वच प्रश्नांवर आवाज उठवणारे म्हणून त्यांची ओळख आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राजू शेट्टी यांना दिल्लीत पाठवा असे आवाहन यावेळी त्यांनी केलं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे खासदार राजू शेट्टी साहेब या लोकसभेला निवडून राहिलेले आहेत आणि ते प्रचंड मताने निवडून येतील. पण ह्या तळागाळातील लोकांना गोरगरिबांच्या कामासाठी ते निवडणुकी निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यांच्यासाठी जनता सगळी एक एक बाजूनं निकाल दिलेला आहे आणि त्यामुळं हे राजू शेट्टीचा विजय हा निश्चित आहे. त्या आणि शेतकऱ्यासाठी राजू शेट्टी या प्रश्नासाठी आज दिल्लीपर्यंत त्याची ते हे करत आहे, आवाज उठवत आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व सर्व भैरेवाडीकर आणि त्यांच्या पाठीशी आहोत. त्यामुळे आपला विजय निश्चित ठरलेला आहे.
यावेळी बंडू उमडाळे, तानाजी वठारे, शिवाजी रोडे, दिलीप कोळी, विठोबा कोळेकर, चंद्रकांत पवार, पांडू चव्हाण, उमेश कर्नाळे, विनोद आवळे, किरण गावडे, अण्णासो उगारे, सुरेश चौगले, महालिंग औरवाडे, दत्ता बंडगर, चंद्रकांत कोळेकर, मल्लाप्पा प्रधाने, कृष्णा खटावे, दिलीप येवले, आप्पा बागडी यांच्यासह मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.